वाघोली गावामधील वाघेश्वर शिव मंदिर हे पुण्यापासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतरावर पुणे अहिल्यानगर महामार्गावर अगदी रस्त्याच्या कडेला वसले आहे. श्रीमंत सुभेदार पिलाजीराव जाधवराव चौकामधून फुटलेला फाटा आपल्याला थेट मंदिरापर्यंत घेऊन जातो. बाहेरच आपले वाहन लावून आपण भव्य कमानीमधून मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करतो. मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला स्मशानभूमी दिसते. मुख्य पायवाटेने थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला प्रथम हे छोटे शिवमंदिर लागते. मंदिराच्या बाहेर नंदी असून आतमध्ये प्रसन्नचित्त शिवलिंग आहे. मंदिराच्या शेजारीच काही तुळशी वृंदावन आहेत आणि या वृंदावनांशेजारी श्रीमंत सुभेदार पिलाजीराव जाधवराव यांच्या समाधीची घुमटी आहे. सुभेदार पिलाजीराव जाधवराव यांच्या समाधीची पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हे पिलाजीराव जाधवराव यांचे समाधीस्थळ. जाधवरावांच्या समाधी शेजारीच सत्पुरुष रामेश्वर शास्त्री यांची समाधी आहे. तिथून आपण वाघेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी निघतो तेव्हा मंदिरासमोर एक भव्य दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते. येथे आपल्याला मुख्य मंदिराचा आवार लागतो. द्वारावर भव्य पितळी घंटा बसवलेली आहे. वाघेश्वर मंदिराच्या अगदी समोर मंडपामध्ये नंदीची स्थापना केलेली आहे. नंदीच्या शिल्पावर झूल कोरलेली असून नंदीला आभूषणांनी सजवलेले आहे. मंदिराच्या सभामंडपाचा दर्शनी भाग अद्वितीय शिल्पकलेने घडवलेला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला श्री गणेशाची स्थापना केलेली असून उजव्या बाजूस श्री मारुतीरायाची स्थापना केलेली आहे. मुख्य प्रवेशद्वारावरील वेलबुट्टीची कलाकुसर पाहून आपण थक्क होतो. सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर एक विलक्षण वातावरण आणि प्रसन्न वातावरण आपणास भारावून टाकते. सभामंडपामधून आपण गर्भगृहात प्रवेश करतो. गर्भगृहाचे शिखर घुमटाकार असून खाली वाघेश्वर महादेवाचे प्रसन्न चित्त शिवलिंग आहे. स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार वाघेश्वर मंदिर हे पांडवकालीन असून छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी बऱ्याच वेळा वाघेश्वराचे दर्शन घेतले आहे अशी मान्यता आहे. मंदिराच्या भिंतीवर कोरलेले हे खांब पाहून आपण त्याच्या देखणेपणामध्ये हरवून जातो. वाघेश्वराचे संपूर्ण मंदिर हे काळ्या पाषाणामध्ये घडवलेले आहे. मंदिराच्या भिंतीवरील हे श्रीकृष्णाचे बासरी वाजवतानाचे शिल्प फारच देखणे आहे. मंदिराच्या संपूर्ण भिंतीवर पुराणांमधील प्रसंग कोरलेले आहेत. त्यामध्ये हनुमान, गरुड आणि विष्णूचे विविध अवतार आहेत.
वाघेश्वर मंदिराच्या अगदी शेजारी एक तलाव असून तो मंदिराच्या सौंदर्यामध्ये अजूनच भर घालतो. संपूर्ण वाघेश्वर मंदिर अद्भुत वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचा परिसर शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य आहे. पुण्यामधील वाघोली गावामध्ये असलेले हे शिवमंदिर अतिशय गजबजलेले वातावरणात असून सुद्धा अतिशय शांत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.